थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये जर असे ताजे ताजे मुळे आले असेल तर या मुळ्यांपासून बनवायचं काय हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
येथे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचं मेजरमेंट ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण हे तीन पीठ का घेतले तर हे या पिठामुळे हे थालीपीठ आहे ना खूप चविष्ट होतं, त्यामुळे गव्हाचं पीठ अवश्य टाका. आता एक चमचा लाल तिखट, एक चमचा अजवाईन, एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा हळद अशा पद्धतीने या संपूर्ण गोष्टी मी इथे ॲड केलेल्या आहे. त्यानंतर एक वाटी मेथी आणि अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि खरड्यामध्ये मी येथे सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक मोठा असा लसूण, कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि त्याचा छान असा ठेचा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये एक मोठा असा बटाटा किसून घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे की मुळा, तो सुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे. जर तुम्हाला बटाटा ॲड करायचा नसेल तर संपूर्ण मुळा तुम्ही दोन ते तीन घालू शकतात. आता यामध्ये मी धुतलेली मेथी आणि कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण साहित्य आपल्या इथे कंप्लीट झालेलं आहे. आता या पिठाला सुरुवातीला मिक्स करायचं आहे, कारण की मेथीमध्ये सुद्धा पाणी असतं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा डो मळून घ्यायचा आहे. येथे पिठाचा घट्टसर असा डो मळला गेलेला आहे. आता आपण याचे थालीपीठ करायला घेऊया. तर आता येथे मी एक प्लॉट घेतलेला आहे, तुम्ही काही चपाती लाटायचं घेऊ शकता. त्यानंतर डब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक कपडा ओला करून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे हा थालीपीठाचा रेग्युलर कपडा आहे, तो मी घेतलेला आहे. चौकोनी करून घ्यायचा आहे आणि थोडासा पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा, तो व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आहे आणि थापून घ्यायचा आहे. तर मित्रांनो थालीपीठ थापताना आपल्याला येथे पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्ही जाड बारीक शेपमध्ये ठेवू शकतात, वरतून असे तीळसुद्धा स्प्रेड करू शकतात. तर मी येथे ना तीळ आज घातलेली नाही आहे, तुम्ही घालू शकतात. आणि असं तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही पातळ करा आणि व्यवस्थित असं पसरवून घ्या. मी थोडं मध्यम स्वरूपाचं सुरुवातीचे एक दोन जाड ठेवणार आहे आणि बाकीचे मी पातळ करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला येथे थालीपीठ दाखवलेले आहे. तर मधोमध छिद्रे पाडून घेऊया.
व्यवस्थित आपलं थालीपीठ येथे रेडी झालेलं आहे. तर मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने तवा ग्रीस करून घ्यायचा आहे तेलाने. आता यावर आपल्याला थालीपीठ ॲड करायचं आहे. जे थापलेलं थालीपीठ आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ॲड करायचं आहे आणि कपडा काढून घ्यायचा आहे. आता चारी बाजूने आपल्याला इथे तेल ॲड करायचं आहे आणि जे छिद्रे आपण पाडून ठेवलेले आहे त्यामध्ये तेल सोडायचं आहे, जेणेकरून हे थालीपीठ आहे ना खूप छान पद्धतीने खरपूस होतं. त्यातल्या त्यात दोन्ही साईडनी कच्चं राहत नाही आणि पटापट तुम्ही हे थालीपीठ करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मुळयाचे थालीपिठ अगदी खरपूस थालीपीठ मी बनवणार आहे. त्याच्यामुळे ना हे थालीपीठ तुम्ही एकदा ट्राय करून बघा, इतके खरपूस होता मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि तुम्हाला जर कडक हवे असेल तर तुम्ही कडकही बनवू शकतात आणि नरम हवे असेल तर गॅसची फ्लेम हाय करून तुम्ही हे थालीपीठ पटापट बनवू शकतात. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये मुलांना हा हेल्दी ऑप्शन म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकतात टिफिन बॉक्समध्ये. तर दोन्ही साईडनी खरपूस असं थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख पद्धतीने हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे थालीपीठ काढून घेणार आहे. तर आता आपण सेकंड बॅचसुद्धा याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी संपूर्ण थालीपीठ येथे रेडी करून घेत आहे. तर तयार आहे मित्रांनो आपले पौष्टिक असे मुळयाचे थालीपिठ. तुम्ही मुलांना टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीने हेल्दी असा पौष्टिक असा मुळ्यांचा नाश्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर मित्रांनो, तुम्हाला हे पौष्टिक असे मुळयाचे थालीपिठ कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.